आपण पाहत आहात sanghsh yaan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. नृसिंहवाडी कृष्णा नदीत बुडताना वजीर रेस्क्यू फोर्सने एकाला वाचवले. श्री क्षेत्र नरसुवाडी येथे विसापूरहून आलेल्या सुरेश वतन कांबळे या भाविकाला कृष्णा नदीत बुडताना वजीर रेस्क्यू फोर्सने वाचवले आहे. दुपारी साडेतीनच्या सुमारास सुरेश वतन कांबळे हे आपल्या कुटुंबियांसोबत नरसुवाडी येथील दत्त मंदिर परिसरात विधी पूर्ण करून आंघोळीसाठी कृष्णा नदीत गेले होते. नदीतील पाण्याचा प्रवाह आणि वाढलेली पाण्याची पातळी यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते बुडू लागले. त्याचवेळी तेथे उपस्थित असलेल्या वजीर रेस्क्यूच्या जवानांनी तात्काळ बचाव कार्य सुरू केले आणि सुरेश वतन कांबळे यांना सुखरूप पाण्याबाहेर काढून त्यांचा प्राण वाचवून नातेवाईकांच्या स्वाधीन केले.
कोण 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 वाचवलं?
हा.
शिवासना.
आमचे दोन पोरं होते हो. मी ते सरकलं ना, ते पाय सरकला, आत गेला.
हां, रेस्क्यू टीम वाचवली. हां,
आमची दोन पोरं आली ना लगेच हे झाली.
बरं.
अजून काही नाही, जरा पाय सरकला. अजून काय, सुरेश वसंत कांबळे.
तुमचं नाव? सुरेश वसंत कांबळे.
हा.
हं.
ए, इथं उभा राहा. तुम्हाला इथं उभा राहा.
हं?
काय की तू माग तुझ्या इथं तुझ्या.
विधी करून जाताना पाय घसरला ना?
विधी केली, विधी करून चालला, जरा आत गेलो ना, पायरी होती ना, दुसऱ्या पायऱ्या जरा गेलो ना, ते पाय जरा हे झाला आणि काय नाही.
बरं, ठीक आहे.
हा.
sanghsh yaan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.